श्री स्वामी समर्थ. मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल एकादशी झाली, तर आज बारस आहे, तर आज तुळशी विवाह करायचा होता, तर त्याच तुळशी विवाहाच्या लग्नाची तयारी सुरू केलेली आहे. तर इथे ना हे मला तुळशीच्या वरती उसाचा मांडव तयार करून देत आहे, तर कारण की ना ते ते पूर्ण ऊस इकडे तिकडे पूर्ण घसरत होते, तर त्यामुळे ना मी पकडून वगैरे होती. आम्ही दोघांनी पकडले व्यवस्थित आणि वरती बांधू. तर उसाच्या मांडवाला खूप जास्ती महत्त्व आहे. तर सगळं करता करता पाच संध्याकाळच होऊन गेलेली आहे. तर जास्त वेळ झालेला नाही, पण सहा वाजता ना आजकाल अंधार पडून पडून जातो. तर सात साडेसातपर्यंत आम्ही लग्न लावणार होतो म्हणा तुळशीचं, आणि तुळशीच्या लग्नाची सुद्धा तयारी करावीच लागते नाही म्हटलं तरी. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आम्ही मांडव उभा केला आणि त्याच्यानंतर यांना वरती लिहायला वगैरे लावीन. तसं तर सगळ्यात अगोदर लिहायचं होतं, शुभ लाभ, तुळशी विवाह, बोर्ड भाजी आवडा, कृष्णदेव सावळा, असं सगळं आपण लिहित असतो. त्याच्यानंतर इथे न बघू शकता नव्या खाली रांगोळी काढत आहे. खाली पूर्ण मी अंगण पहिले झाडून सळा टाकून दिलेला होता पाच एक वाजता, जेव्हा उजेड होता तेव्हाच, पण वाढायचं होतं तर म्हणून म्हटलं राहू दे. आता नव्या म्हणत होती की मम्मी दे मी खाली रांगोळी काढते, आणि दाराच्या बाहेर तर आपण रोज रांगोळी काढतोच म्हणा, तर ती होतीच. तर इकडे मी आता किचनमध्ये आलेली आहे. पहिले म्हटलं स्वयंपाक करून घेते, त्याच्यानंतर छानशी साडी वगैरे घालून तयार होईन आणि तुळशी विवाहाची सगळी तयारी पण मला करायची आहे. तर आमच्या मोहल्ल्यामध्ये ना कमीत कमी दोन चार दोन तीनच घरी आजच्या दिवशी विवाह होणार आहे. तसं तर आमच्याकडे इथे एकादशीच्याच दिवशी विवाह करतात, तुळशी विवाह. दुसऱ्या दिवशी मग आपण तुम्ही ऊस जरी शोधायला गेले ना मार्केटमध्ये तरी ऊस मिळत नाही, माहीत नाही का बरं तर, पण अगोदरपासूनच प्रत्येक वर्षी म्हणून ना मी काय करते, आदल्या दिवशीच मी ऊस वगैरे आणून ठेवते एकादशीच्या दिवशी, कारण की इकडे सगळेजण त्याच दिवशी तुळशी विवाह करतात म्हणून. तर बोर भाजी आवळा अजून बेलपान वगैरे सगळं मी आता बोलवलेलं आहे त्यांच्या हाताने. तर यांनी आता लिहिलेलं आहे शुभविवाह शुभ लाभ, सॉरी तुळशी विवाह शुभ लाभ, आणि जे लिहायचं होतं ते. आणि मग गमला तर होताच म्हणा, पण आता प्लॅस्टिकचा गमला असल्यामुळे आपण त्याला चालवू शकत नाही. पण त्या गमल्यामध्ये परत एक नवीन गमला मी आणला आणि त्याच्यातच मग ते तुळशी टाकलेली आहे. तर इथे दुसऱ्या दिवशी माहीत आहे तुम्हाला चिल्ड्रन डे आहे, तर यांच्या स्कूलमध्ये चिल्ड्रन डे मनवणार आहे ना, तर म्हणून यांनी चॉकलेट्स वगैरे आणले होते, मुलांसाठी गिफ्ट्स वगैरे आणले होते. तर त्यातूनच मुलांना काय एक दोन दिले. आणि इथे किराणासुद्धा आणलेला आहेत, कारण की त्यांच्या उद्या स्कूलमध्ये ना पूर्ण स्वयंपाक वगैरे होतो, पुलाव खीर पुरी वगैरे सगळं बनतं, भाजी वगैरे. तर इथे संध्याकाळचा दिवावाट वगैरे मी देवाजवळ केलेला आहे. आता बाकीचे बाहेर दिवे वगैरे सगळे लावायचे आहेत म्हणा, आणि सगळे देवाचे जेवढ्या काही वस्तू आहेत तेवढे स्वच्छ करून घेतलं. आणि ही समई माहिती आहे तुम्हाला, आताच मयूरने मला भाऊबीजीला गिफ्ट केलेली आहे. तर म्हटलं चला आज तुळशी मातेच्या विवाहासाठी आपण याचा उपयोग करूया.
तर मग छान अशी ही समई मी लावणार आहे. आज नवीन वस्तूचं आजच उद्घाटन करणार आहे. आता भरपूर ठिकाणी ना तुळशी विवाहसुद्धा करण्याचे वेगवेगळ्या पद्धत असतात, पण आपली तर एकदम साधी सिंपल साधी पद्धत आहे बाबा. कारण की ना भरपूर ठिकाणी छान असं तुळशीला मातेला साडी वगैरे नेसवतात. तसं तर आपणही नेसवू शकतो, पण नाही, मी प्रत्येक वेळेस ना तुळशी मातेला नवीन जे काय आपलं ब्लाऊज पीस असते ना ते घालत असते. आणि कृष्ण भगवानना भगवानला तर कपडे वगैरे असतातच म्हणा, भरपूर त्यांचे ड्रेस माझ्याकडे आहेत. तर इथे सगळे दिवे लावून घेणार आहे आणि याचे सगळे दिवे मी तुळशी तुळशीजवळ वगैरे बाहेर दरवाज्यात खाली नव्याने रांगोळी काढली आहे तिथे इकडे तिकडे पण आजच्या दिवशी छान असे दिवे लावून घेते. देव माझ्या देवघराला जी लायटिंग लागली आहे ना ते दिव दिवाळीच्या दोन दिवसा अगोदर वगैरे मी लावलेली असेल, पण ना ती तुळशी विवाहापर्यंत राहते आणि त्याच्यानंतरही भरपूर दिवस राहते. मला ना एकदा लायटिंग लागल्यानंतर देवाला काळू काळावंसं वाटतच नाही. माझ्या देवघराच्याच लाईटाला कनेक्ट असल्यामुळे ना ते दिवस रात्र जळतच राहते ती लायटिंग, खूप छान वाटते मला. आता इथे पोर्चमध्ये पण हे लाईट वगैरे लावून घेणार आहे म्हणा. आता इथे पण त्यांनी मोठा लाईट लावलेला आहे आणि छान अशी साडी वगैरे घालून मी तयार झालेली आहे आणि भरपूरशी तयारी माझी होऊन गेलेली आहे, माझी पूर्णच तयारी झालेली आहे. कृष्ण भगवान वगैरे मी तुळशीजवळ नेलेला आहे, पूर्ण रांगोळी वगैरे सगळं सगळं काढून ठेवलेलं आहे. अक्षिदा जेवढ्या काही वस्तू लागतात ना पूजेसाठी ते सगळं काढलेलं आहे. जेव्हा मी दिवाळीचं फराळाचं करते ना त्याच्यातलं आपण फराळाचं लक्ष्मी मातेसाठी काढतोच, तर ते मी थोडं जास्तीच काढत असते, कारण की तुळशी विवाहाला मग हे पण सगळे पदार्थ आम्ही ठेवत असतो आमच्या घरी. आता प्रत्येकजण ठेवतात तर माहीत नाही म्हणा, आता हे सगळं वेगळंच काढलेलं होतं. सगळ्यात अगोदरचं जे आपण पहिला घाणा काढतो देवासाठी तोच तेच मी ठेवलं होतं, तर त्याचाही फराळाचं मी नैवेद्य लावलेला आहे आणि स्वयंपाक तर केलाच आहे म्हणा, त्याचाही मी नैवेद्य आता दाखवणारच आहे. आता मी आलू वांग्याची भाजी, वरण भात आणि पुऱ्या वगैरे करील आणि गोडमध्ये तर शंकरपाळे वगैरे आहेच. त्याच्यानंतर आता मी पूजा कर केली, त्याच्यानंतर यांना पूजा करायला लावली आणि मग आम्ही तुळशीचा विवाहही लावून घेतलेला होता. आता तेवढं सगळं शूट नाही करत बसली म्हणा. तर त्याच्यानंतर ना आता यांना नारळ फोडायला लावलेलं आहे. तर ही माझी पुतणी आहे, तिची फ्रेंड होती, तर हे लोकही मग आलेच होते. मी तिला फोन केला होता की ये म्हटलं की तुळशी विवाह होत आहे तर तर त्याच्यानंतर मग आम्ही तुळशीचं लग्न वगैरे लावलं, मग आरती वगैरे केली गणपतीची, तुळशी मातेची, श्रीहरीची, ची ची मग आरती वगैरे केल्यानंतर छान असं डोलपा निघलेला आहे नारळाचं, खूप छान वाटलं आणि खूप टेस्टी पण होता नारळ.
त्याच्यानंतर म्हटलं आता थोडा वेळ निवांत बसते. आता मुलं खाली गेलेले आहेत. आजच्या दिवशी परत त्यांनी फटाके विकत आणलेले आहेत. दिवाळीचे फटाके तर त्यांचे फुटलेच वेळेवर. पप्पाला त्यांनी म्हटलं की चला फटाके घ्यायचे आहे म्हणून. आता मुलं वगैरे खाली गेलेले आहेत म्हणा आता फोडायला. आता मला पण ये मम्मी ये मम्मी हे करत होते, पण मला आता नैवेद्य दाखवायचं आहे. आणि बघू शकता माझ्या हाताला कोणत्याही याचे डागं पडतात ना, मच्छरचे म्हणा की किंवा जळल्याचे म्हणा, लवकर जातच नाही. खूप दिवसपर्यंत डागं पडलेले राहतात, माहीत नाही का बरं. तर तर इथे आता नव्याचं परत दिवा घ्यायला आलेली आहे. आता ती फटाके फोडत आहे ना खाली म्हणून. इथे आपल्या वांग्याची भाजी झालेली आहे, कुकरही झालेला आहे. तर चला म्हटलं आता पटकन गरम गरम पुरी वगैरे काढते आणि मग तुळशी मातेला आणि देवाजवळ नैवेद्य दाखवते. त्याच्यानंतर ना तुळशी विवाह करायसाठी मी ताईकडे आली. ताई पण माझ्याकडे येतात म्हणा, पण आता त्यांची तयारी व्हायचीच होती लग्नाची, तर म्हणून म्हटलं राहू दे. मग स अंशिता आली होती ना, तिची फ्रेंड पण आली होती. त्या ताईकडे इतके सगळे वराडी होते, कारण की त्यांच्या बाजूला किरायदार पण राहतात त्यांचे, त्या ताई किरायदार ताई पण राहतात, तर त्यांच्याकडली पण पूजा होती ना, तर यांच्याकडे खूप छान वाटत होतं. आणि आता आम्ही ताई आणि मी बाहेर जात आहे, कारण की इथे लक्ष्मीनारायणच्या मंदिरमध्ये छप्पन भोगचा प्रसाद वगैरे आहे. चला मग मी इथेच व्हिडिओ सेंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.